विद्यार्थी मित्रांनो, काल 29 तारीख होती. कालपासून BMS, BHMS, BUMSचा choice filling चालू झालेली आहे. ती तुम्ही लक्षपूर्वक करा. एखादं कॉलेज असू शकतं की त्या कॉलेजला सीटच वॅकंट नाहीत, पण गव्हर्मेंट कॉलेजच्या सीट वॅकंट किती आहेत ते पाहूया. 63 सीट होत्या, त्यामधील 40 सीट वॅकंट आहेत गव्हर्मेंटच्या. एकही सीट नसेल तर विद्यार्थी इकडले MBBSच्या राऊंडमध्ये जाऊ शकतात. त्यामुळे तुम्ही BMSला 40 सीटमध्ये तुम्ही जाऊ शकता. पहिल्या राऊंडला विद्यार्थ्याला कॉलेज मिळालं होतं, पण मिळालेलं सीट होल्ड केलेले आहे. BMS कॉलेजमध्ये 1776 सीट वॅकंट सीट आहेत. कॉलेज वाईज होल्ड सीट प्रत्येक कॉलेज वाईज पाहूया. गव्हर्मेंट कॉलेज 771 सीट्स आहेत प्रायव्हेट कॉलेजच्या. गव्हर्मेंट कॉलेजच्या 771 सीट वॅकंट आहेत. प्रायव्हेट कॉलेज 3433 मेरिट लिस्टनुसार 4204 सीट वॅकंट आहेत प्रायव्हेटसाठी आणि चार कॉलेज या ह्या राऊंडमध्ये ॲड झालेले आहेत. एक गव्हर्मेंट कॉलेज आहे, ते कुठलं आहे ते पाहूया. राधाकृष्ण तोष्णीवाल, अकोला येथील हे गव्हर्मेंट कॉलेज आहे. हे पार्टिसिपेट झालेलं आहे. आणि नंबर 2चं ज्युपिटर आयुर्वेदिक कॉलेज आणि नंबर 3 शांतीदेवी वेदप्रकाश आयुर्वेदिक कॉलेज, हट्टा, परभणी जिल्ह्यामधील हे कॉलेज आहे. हे चार झाले आणि आणखीन दुसरे सात कॉलेज यामध्ये ॲड होणार आहेत. नंदुरबार, गोंदिया, अहिल्यानगरचे दोन कॉलेज आहेत. श्री स्वामी समर्थ आयुर्वेदिक विद्यालय, विखे पाटील आयुर्वेदिक कॉलेज आहे, पुन्हा गोंदिया आहे आणि अहिल्यानगरचे दोन कॉलेज आहेत. विदर्भातील कॉलेजला जास्तीत जास्त मान्यता मिळालेली आहे BMSमध्ये ह्या सेकंड राऊंडसाठी. आता BHMSमधील कॉलेज नसलेले किती आहेत ते पाहूया. दोन कॉलेज ॲड झालेले आहे BHMSला, RN Lahoti college आणि नंबर 2चं पुरुषोत्तम बारला चंद्रपूर. हे वॅकंट सीट किती आहेत ते पाहूया. BHMSमध्ये चेंजेस झालेले आहे. ज्यांना राऊंड फर्स्टला सीट मिळाली होती, काही कारणास्तव ॲडमिशन न घेता फ्री एक्झिट घेतलं आहे. ज्या ठिकाणी तुम्हाला ॲडमिशनच होणार नाही अशा कॉलेजची चॉईस फिलिंगमध्ये तुम्ही अशा कॉलेजचे नावे टाकू नका काम, त्यामुळे तुमचा वेळही जाणार आहे व तुम्हाला कॉलेजला जाऊन ही करावं लागेल, कॉलेजला जावंच लागेल त्या ठिकाणी. ते कॉलेज कशाला टाकता? राऊंड 2ला असे कॉलेज टाका, आपल्याला ज्या कॉलेजला जायचं आहे तिथे आपण ॲडमिशन घेणार आहोत अशाच कॉलेजची प्रिफरन्स लिस्टमध्ये चॉईस फिलिंगमध्ये नावं टाका. जे कॉलेज होतं त्या कॉलेजला बेटर कॉलेज मिळाले पाहिजे. तुम्हाला जे कॉलेज मिळालं होतं त्यापेक्षा तुम्हाला दुसऱ्या राऊंडला बेटर कॉलेज मिळालं पाहिजे. नवीन कॉलेजची चॉईस फिलिंग करताना कोणकोणते कॉलेज टाकावे यानुसार तुम्ही फी स्ट्रक्चर पहा व त्यानुसार तुम्ही प्रेफरन्स लिस्ट पहा आणि त्यानुसार चॉईस फिलिंग करा. थर्डमध्ये ऑब्झर्वेशनला जाऊ शकता तुम्ही असं केलं तर. विद्यार्थ्यांनी चॉईस फिलिंग करताना अगोदर BMSचे चॉईस फिलिंग करा आणि नंतर BHMS, BUMSची करा. हे तिन्ही राऊंड सोबतच आहेत, त्यामुळे तुम्ही BMS करचाल, BHMSचं त्या ठिकाणी नाव जाईल, हे तुम्ही असं करू नका. BMSचे कोड वेगळे आहेत, BUMSचे वेगळे आहेत आणि BHMSचे पण कोड वेगळे आहेत. त्यानुसार तुम्ही चांगल्या प्रकारची चॉईस फिलिंग करा. BHMSसाठी चॉईस फिलिंग करा, अगोदर BMSची करा, चुकून BMS पडेल असंही तुम्ही करू नका, हे लक्षात ठेवा. BMS, BHMS, BUMS एकत्र चॉईस फिलिंग आलेले आहे आणि या राऊंडला फ्री एक्झिट नाही, त्यामुळे जे कॉलेज मिळाले ते तुम्ही करावं लागेल. अगर तुम्ही नाही केलं तर रजिस्ट्रेशन तिसऱ्या राऊंडसाठी नव्याने करावं लागेल. चॉईस फिलिंग करताना कॉलेजचे नाव, कोड व्यवस्थित टाका. अशीच माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. इतर गरजू विद्यार्थ्यापर्यंत चॅनलला शेअर करा. धन्यवाद.